काय अजागळ्यासारख्या वह्या आहेत. उद्या सगळ्यांनी कव्हर घालून आणा, खाकी कलरची. आणि मी सगळ्यांच्या वह्या तपासणार आहे, लक्षात ठेवा. चला पुस्तकं उघडा. Lesson number 3. Whether it was a delay in preparing food or forgetting to iron clothes, Papa used every opportunity to express his impediments. Joshi, लक्ष कुठं आहे? इम्पेडिमेंट्सचा अर्थ सांग.
बाई, इम्पेडिमेंट म्हणजे बाधा.
बसा. इम्पेडिमेंट म्हणजे बाधा. सामाईची परीक्षा जवळ आली आहे हे विसरू नका. नमस्कार करतोस? थांब, मी तुला नमस्कार करायला शिकवते.
जोश्या साल्या तुझ्यामुळे मार बसला.
ए बिब्या, तू त्याला कशाला बोलतो रे? भे, तुला कोणी सांगितलं रे बाईची खोडी काढायला? हा.
टॅमॅटोचे 3 रुपया.
2.5 रुपये लावणी.
बर ठीक आहे. मिरच्या, कोथिंबीर, आलं आणि कडीपत्ता 1 रुपया.
तुझी आई समजा असाच देते. बरं, त्याच्या आटाने लाव. 3 रुपये घे.
किती घासाघीस करत होती रे बाई.
नाहीतर काय रे, मी पण तिला बरोबर दांडीतच मारली. 1 किलो टोमॅटो 3 पोहतो की नाही काय माहित.
चल मी निघतो, मस्त time pass झाला.
बस रे, मग शिरोडकर येते.
काय काय भाजी आहे पांडुरंग?
दोडका बघ एकदम ताजा, गवारी घेऊ नको, चांगली नाही ती.
मग दोडका दे अर्धा किलो आणि 1 किलो टमाटे दे. तू काय करतोस इथं?
हे घे.
किती झाले?
दोडक्याचा 1, टोमॅटोची 3. 1 रुपये दे की परत.
बरं आहे.
मी इंग्रजीच्या वह्यांना खाकी कलरची कवरं घालायला सांगितली होती. प्रत्येकानं आपापल्या वह्या बाकावर काढून ठेवा. हे खाकी नाहीये, पिवळं आहे.
खाकीच आहे बाई.
मला कळत नाही? उभी राहा. हे खाकी आहे?
पुस्तकांबरोबरच बांधून आला होता.
जास्त बोलू नकोस. हे खाकी आहे का पण? उद्या दुसरा कवर घालून आण.
माझ्या वडिलांनी रात्री जागून घालून दिलं.
उगाच रडायचं काही कारण नाहीये. उद्या खाकी कवर घालून आण. आणि कळत नसेल तर दुकानदाराला विचार. चला, लेसन नंबर 9.
तुझ्या साल्या.
ते बेंद्रीने भडकलं.
पुस्तकं उघडा सगळ्यांनी. ती घरच्या अभ्यासाची वही पण काढा सगळ्यांनी. मला सगळ्यांची बघायची आहे. कुणी लिहिलंय? कुणी लिहिलंय हे? बऱ्या बोलानं सांगणार आहात का नाही? मला सगळ्या वर्गाला शिक्षा करायची इच्छा नाहीये. कुणी लिहिलंय?
मी लिहिलंय बाई.
इकडे ये, इकडे ये. हात पुढे कर, दोन्ही हात, दोन्ही हात. अनुशासन पर्व म्हणजे काय बघायचंय तुला? बघायचंय? अनुशासन पर्व म्हणजे काय बघायचंय? अनुशासन हे घे, हे घे, हे घे. जागेवर जाऊन बस. लाज नाही वाटत अशा गोष्टी करायला?
एवढी एवढीशी पोरं तुम्ही, तुम्हाला काय करायचं राजकारण फाजकारण? कोणी भरवलं तुझ्या डोक्यात हे?
चेक.
अगं पण किती मारलंय बघ ना. बाबा, तुम्ही एकदा जाऊन भेटा.
नको.
मुळामध्ये चूक आपली आहे ना, मग शिक्षा ही सोसलीच पाहिजे. खेळा, त्याच्यातच खरी हिंमत आहे. आणि हा विषय असा आहे ना की ह्याच्यात सरकारी नोकरीला जास्ती बोलता येत नाही. Check and mate.
अहो पण तुम्ही सरकारी नोकर म्हणून जाणार आहात का मुकुंदाचे वडील म्हणून?